जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आता जी काही महाराष्ट्र पोलीस भरती होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये, एकंदरीत भरती प्रक्रिया कशा टप्प्या कोणकोणत्या टप्प्यामध्ये असणार आहे याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. आणि जवळपास तुम्ही बघत बघितलं असेल, वयोमर्यादा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ओलांडलेल्या आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे, त्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, संध्याकाळी साडेसात ते सात वाजता, सात पासून सुरुवात होतो साडेसात पर्यंत आपलं डेली जीके चे लेक्चर सध्या तरी चालू आहेत, ते सुद्धा तुम्ही अटेंड करा, नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्याचा फायदा होईल. तर बघा, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने असणार याबद्दल आज आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकतात, पोलीस भरती दोन हजार पंचवीस या दोन हजार पंचवीस मध्ये कशा पद्धतीने टप्पे राहणार, किती ठिकाणी फॉर्म भरता येणार ते बघूया. बघा, उमेदवार हा एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवू शकणार नाही, म्हणजे उमेदवार एकच अर्ज नोंदणी करणार आहे, एकच अर्ज भरणार आहे. लक्षात असू द्या, सगळ्या गोष्टी मी क्लिअर सांगतो, एकच अर्ज भरणार आहे. ओके, पण काय म्हटलंय बघा पुढे, सर्व घटकात एकाच दिवशी लेखी परीक्षा. आता पहिला हा क्लिअर पॉइंट करून देऊ, एकच अर्ज भरणार आहे म्हणजे एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकणार नाही. तुम्हाला एका अर्जामध्ये, जर तुम्हाला एका अर्जामध्ये शिपाई या पदासाठी तुम्ही भरू शकतात, त्याच्यानंतर त्याच अर्जामध्ये तुम्हाला एस आर पी एफ साठी भरू शकतात, त्याच अर्जामध्ये तुम्ही कारागृहाच्या जागा निघाला तर कारागृहामध्ये भरू शकतात, त्याच अर्जामध्ये तुम्ही चालक या पदासाठी भरू शकतात, त्याच अर्जामध्ये तुम्ही परत बँड पथकचं सुद्धा भरू शकतात. बघा, इत्यादी एका अर्जामध्ये तुम्हाला एकंदरीत पाच ठिकाणी फॉर्म भरता येतील मुलांसाठी, महिलांसाठी चार ठिकाणी फॉर्म भरता येईल. ही गोष्ट क्लिअर असू द्या, पण प्रत्येकाला वेगवेगळी परीक्षा फी असणार आहे. तर पुढचा पॉइंट, सर्व घटकात एकाच दिवशी लेखी परीक्षा, म्हणजे जवळपास सर्व घटकांमध्ये, म्हणजे शिपाई असेल, एस आर पी एफ असेल, कारागृह असेल, चालक असेल, बँड पथक असेल, एकाच दिवशी लेखी परीक्षेचं नियोजन केला जाणार आहे. पण हे नियोजन दरवर्षी होतात एकाच दिवशी, पण एकाच दिवशी परीक्षा होते का, तर नाही. तर काय होतं, शिपाई या पदासाठी एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात पेपर असू शकतो, एस आर पी एफ साठी एकाच दिवस असू शकतो, कारागृहासाठी एकाच दिवस असू शकतो, चालकसाठी एकाच दिवस असू शकतो आणि बँड पथकसाठी सुद्धा एकाच दिवशी लेखी परीक्षा असू शकते. पण जर आपण याच्या अगोदरचा मागच्या वर्षाचा इतिहास बघितला तर सर्व जिल्ह्यांची लेखी परीक्षा ही एका दिवशी जवळपास झाली होती, फक्त मुंबई सोडलं तर. तर कदाचित यावर्षी तसं पण होऊ शकतो, सांगू शकत नाही, पण नियमाप्रमाणे एकाच दिवशी लेखी परीक्षा सांगितली आहे. त्याच्यानंतर बघा, प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे. म्हणजे सर्वात प्रथम मुलांचं डॉक्युमेंट न चेक करता माझ्या माहितीनुसार उंची, आणि छाती चेक केलं जाईल. छाती उंची आणि छाती चेक केल्यानंतर डॉक्युमेंट चेक न होता डायरेक्ट पन्नास मार्काचा ग्राउंड होईल. याच्यामध्ये एस आर पी एफ घटक हा शंभर मार्काचा ग्राउंड होणार, बाकीचे जे काही घटक आहेत ते पन्नास पन्नास मार्कासाठी होऊ शकतात. त्याच्यानंतर बाबा शारीरिक चाचणीनंतर एका पदास दहा उमेदवारांची निवड होणार. म्हणजे बघा, जागा जर एक असेल, सपोज पाच जागा आहे तर या पाच जागेसाठी पन्नास मुलांची निवड होणार. या पद्धतीने शंभर जागेसाठी एक हजार मुलांची निवड होणार. ठीक आहे, जसं जागा निघतील त्या पद्धतीने मुलांची निवड होणार आणि त्यानुसार मुलांचं लेखी परीक्षा होणार. म्हणजे याचा अर्थ एका पदासाठी दहा विद्यार्थी सिलेक्ट केले जाणार आहे. म्हणजे एका पदासाठी लेखी परीक्षेसाठी दहा विद्यार्थी पात्र केले जाणार आहे. पुढचा पॉइंट, पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. जे मुलं ग्राउंडमध्ये पात्र ठरतील, क्वालिफाईड होतील, या नियमामध्ये बसतील, अशा विद्यार्थ्यांचा शंभर मार्काचा लेखी परीक्षा असणार आहे. आणि शंभर मार्काचा लेखी परीक्षेचा विषय मी तुम्हाला याच्या अगोदर देखील सांगितलेला आहे. तर बघा, त्याच्यानंतर बघा, शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी लागेल. म्हणजे एकंदरीत तुमचं मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा यांची टोटल मेरिट लिस्ट लागेल आणि यामध्ये मुलांची निवड होणार. ठीक आहे, मेरिट लिस्ट लागल्यानंतर कागदपत्र पडताळणीसाठी अंतिम निवड केली जाईल. म्हणजे कागदपत्र डॉक्युमेंट चेक केले जाणार आणि चेक केल्यानंतर लास्ट फायनल मेरिट लागू शकते. यामध्ये मेरिटमध्ये बदल होऊ शकते. बघा, फायनल मेरिट लागण्याच्या अगोदर ज्यांना जास्त मार्क आहेत त्यांचे डॉक्युमेंट सुद्धा व्हेरीफाय केले जाऊ शकतात आणि नंतर मेरिट लावू शकतात, किंवा अगोदर मेरिट लावतील आणि नंतर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतील. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना संधी आहे. बघा काय होतं, कधी कधी मार्क चांगले पडतात, टॉप मध्ये येतात, पण त्या मुलांचं डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असतात आणि ते मुलं स्पर्धेतून बाहेर पडतात. ते मुलं जसं स्पर्धेतून बाहेर पडले, नवीन मुलं त्या ठिकाणी ऍड केले जातात. आता या पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्येच तुम्ही बघितलं असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळालेले होते, ठीक आहे, आणि ते वेटिंगला होते, आतापर्यंत वेटिंगला विद्यार्थ्यांना घेण्याचं काम बऱ्याच ठिकाणी झालेलं दिसतोय आपल्याला. त्यामुळे मित्रांनो शेवटपर्यंत लढण्याची तयारी ठेवा, भले काही होऊ द्या. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी उत्तर देणार आहे, ते म्हणजे वयोमर्यादा संदर्भात. तर बघा, आताच मिळालेल्या माहितीनुसार ज्या विद्यार्थ्यांचं वय ज्या विद्यार्थ्यांचं वय दोन हजार दोन हजार बावीस बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस म्हणजे आताच्या ज्या विद्यार्थ्यांचं वय दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये संपलेलं आहे, म्हणजे पोलीस भरती ते आता देऊ शकत नाही. भले त्यांचं वय दोन हजार तेवीस मध्ये संपू द्या, दोन हजार चोवीस मध्ये संपू द्या किंवा दोन हजार पंचवीस मध्ये संपू द्या, ज्यांचं वय दोन हजार पंचवीस मध्ये देखील संपत आहे, म्हणजे बरेच विद्यार्थी मला कॉल करत होते, सर माझं वय या वर्षी संपलं, सप्टेंबर मध्ये संपलं, जून मध्ये संपलं, ऑक्टोबर मध्ये संपलं, मला एक संधी मिळणार का? तर सरसकट या सर्व विद्यार्थ्यांना एक संधी मिळालेली आहे.
म्हणजे बघा, तुमच्यामध्ये स्पर्धा आणखी वाढलेली आहेत. सर्व विद्यार्थ्यांना जवळपास एक संधी मिळालेली आहे आणि ते सर्व विद्यार्थी येणारी पोलीस भरती देऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, कॉम्पिटिशन जबरदस्त असणार आहे. तुमची पण तयारी ठेवा. आणि परत एकदा सांगेल, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. पुन्हा एकदा सांगेल, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून घ्या. महत्वाची माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी मिळत राहणार आहे. तर याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.